Hello friends,
Hello friends, तुम्ही तर मागील काही दिवसापासून आमचे शॉर्ट्स व्हिडिओ बघतायत, ज्याच्यामध्ये गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आहे, हरतालिकेचे व्हिडिओ आहे. त्यामध्ये अशा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की मानसीताई तुम्ही प्रेग्नंट आहेत का? त्याचबरोबर ताईला सुद्धा कमेंट आल्या होत्या.
हो, मागे आली होती मला खूप, तरी पण झाले त्याला पंधरा एक वीस दिवस झाले. मला बरं पण होतं त्यावेळेस, तर सगळ्यांना वाटायचं का जया ताई प्रेग्नंट आहे का, अशा खूप साऱ्या कमेंट झाल्या. पण मला म्हणजे मला तर येऊन गेलं, मी कारण सांगितलं का मला बरं नव्हतं वगैरे. त्यानंतर मानसीला सुद्धा यायला लागल्या का मानसीताई तुम्ही प्रेग्नंट आहे का, असे खूप कमेंट आल्या होत्या.
पण सध्या तसं काही नाहीये, मी प्रेग्नंट नाहीये. मुळात कसं आहे की माझं वजन जे आहे ते ऑलरेडी पहिल्यापासून कमी होतं, लग्नाच्या अगोदर पण कमी होतं, लग्नानंतर सुद्धा कमी होतं. आणि मी जेव्हा प्रेग्नेंट राहिले तेव्हा माझं वजन वाढलं होतं, तेव्हा माझं पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत वजन गेलं होतं. पण स्वीटू म्हणजे स्वीटू जन्माला आली त्यानंतर परत माझं वेट जे आहे ते कमी होऊन गेलं. तर त्यामुळे मला खूप थकवा यायचा, अशक्तपणा यायचा, असं कामाचा पण उत्साह राहत नव्हता.
विकनेसपणा वगैरे तिला जाणवायचा.
हो,
मग हे असंच एका डॉक्टरच्या सल्ल्याने मानसी एक औषध घ्यायला लागली. त्यानंतर मानसी अशी जाड झाली का म्हणजे छान सुधारली तिची तब्येत आणि मग ती बरी पण दिसायला लागली. आणि कसं आहे बाईचं, असं खूप जण म्हणतात का एक मूल झाल्यानंतर वाढतं, जसं लग्न आधी बारीक असतात तसं एक मूल झाल्यानंतर वाढतं वजन. पण मानसीबाबत तसं बिलकुल झालेलं नव्हतं, कारण की मानसी उलट बारीक झाली, कारण की मूल जे असतं ते अंगावरती दूध पिते तर बाईचं अजून म्हणजे तब्येत खराब होती.
तब्येत हां
आणि कोणाकोणाला मानवतं डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर नाही का बाळंतपण वगैरे, तसं मानसीला मानवलं नव्हतं, त्यामुळे ती खूपच खराब होऊन गेली होती. आणि थोडं जरी काही काम केलं तर म्हणायची ताई माझे पाय दुखतात, मला गळून गेल्यासारखं होतं. मग स्वीटू मोठी झाली बऱ्यापैकी, मग डॉक्टरकडे गेले, त्यांनी मग एक औषध वगैरे दिलं. त्यानंतर मानसीची तब्येत जी आहे ती खूप छान सुधारली आहे. पण तिने एक गोष्ट त्यासोबत सुरुवात केली, जसं ती सातला खाती, त्यानंतर नाश्ता सुद्धा करते नऊ वाजता आमच्यासोबत, आम्ही जेव्हा नाश्ता करतो सगळे.
नऊला करते हां. आणि अकरा साडे अकरा बाराला भूक लागली तर जे काही फळं असेल ते सुद्धा खाते. म्हणजे दोन तीन टाइम, म्हणजे असं दिवसातून पाच सहा टायमिंग आपण काहीतरी खाल्लं ना तर आपलं वजन नक्कीच वाढतं.
आणि ते जे औषध आहे त्या औषधाने तिला म्हणजे भूक पण लागते अशी, म्हणजे तिला असं वाटतं का पोटामध्ये कसं तरी होतंय तर आपण काहीतरी खायला पाहिजे, तर त्यामुळे तिला भूक लागून जाते, मग ती खाते आणि ते तिला म्हणजे सूट झालं ते औषध, त्यामुळे तिची तब्येत सुधारली.
हो, भूक लागते.
आणि तुम्ही मागील तीन वर्षापासून बघत असेल तर मानसीची तब्येत जी होती ती किती होती,
बारीकच होते.
खूप बारीक होती ती, खूप.
आणि मला कंटाळा सुद्धा यायचा, ड्रेस घेतला का कायम फिटिंग करावं लागायचे. तर आता असं काही नाही, आता नॉर्मल तब्येत आहे. आणि खरं आहे, बाईची जास्त बारीक पण नाही पाहिजे आणि जास्त हेल्दी पण नाही पाहिजे. हेल्दी असलं का लोक जिम वगैरे लावून ती कमी करतात. आणि पण खरी गोष्ट एक मेंटेन मध्ये वजन पाहिजे बाईचं.
हो, ही खरी गोष्ट आहे.
नंतर म्हणजे जसं जसं वय होत जातं आपलं, तीस नंतर पस्तीस नंतर म्हणा, त्यानंतर वजन जास्त असलं का जास्त भर जो आहे तो पायावर पडतो, गुडघ्यावर पडतो. त्यामुळे मग पायदुखी, गुडघेदुखी असे जे आहे ते आजार चालू होतात. त्यामुळे बाईचं वजन पण.
आणि ही खरी गोष्ट आहे, कारण की आणि तीस नंतर खरं खूप जण म्हणतात का तीस नंतर तुम्ही बघा का वजन वाढतं, ते खरी गोष्ट आहे का वाढतं तीस नंतर बाईचं वजन हे खरंच वाढत जातं एका वयाच्या ह्याच्यानुसार. आता आमच्या आईच्या बाबतीत जरी घेतलं तर आई किती बारीक होत्या पहिले, खरंच ते वयानुसार नाही का बाईचं वजन खरंच वाढत जातं.
हो, पहिले खूप बारीक होते आमच्या आई. हो,
पण मानसीचं काही वजन वाढत नव्हतं, त्यामुळे मानसीला हे औषध सूट झालं, त्यामुळे मानसीची तब्येत सुधारली.
नाही.
तुम्ही ब्रेडचे पदार्थ खा त्याबरोबर. त्यानंतर ऑनलाईन पण तुम्ही रिसर्च करू शकता, जसं की पीनट बटर वगैरे असं, पीनट बटरनी पण वजन वाढतं. अजून काय होतं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता.
जसं का तुम्ही म्हणजे जसं दूध, केळी, त्यामध्ये शहद एक चमचा, अजून भरपूर काय असं म्हणजे खजूर ते टाकून एकत्र करून दोन तीन बदाम, दोन काजू, ते सुद्धा तुम्ही हेल्दी म्हणजे वजनासाठी खूप छान येते.
तूप, खजूर आणि तूप पोळी सुद्धा खाऊ शकता. तुपाने पण वजन चांगलं वाढतं. तूप पोळी जर तुम्ही सकाळी खाल्ली तूप पोळी आणि चहा बरोबर, तर तेव्हा सुद्धा तुमचं वजन नक्कीच वाढेल.
तुम्हाला सुद्धा वाढवायचं असेल तर म्हणजे तुम्ही म्हणाल का मानसीचं जे प्रोडक्ट आहे ते प्लीज आम्हाला सांगा वगैरे, पण कसं कुणाला सूट होतं होत नाही ही पण गोष्ट बरोबर आहे. जसं मानसीला सूट झालं, काही साईड इफेक्ट वगैरे पण नाही तिला त्या औषधाचे, त्यामुळे तिला काही असं वाटत पण नाही.
नाही.
नाही तर तुम्हाला असं वाटत का तुम्ही सांगायला पाहिजे, पण तुम्ही सुद्धा तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. आणि खूप महत्वाचा प्रश्न राहिला, पहिले मानसी कशी दिसायची आणि आता कशी दिसते नक्कीच कमेंट करून सांगा. पहिले छान होती का आता छान आहे? तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye bye.